नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 23 जानेवारी 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव आपण लाईव्ह बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग प्रत्यक्ष व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 4100 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणी जास्तीचा दर आहे सोयाबीनला 4892 रुपये क्विंटल. शहादा नंदुरबार या ठिकाणी जास्तीचा दर 4175 रुपये क्विंटल. माजलगाव बाजार समितीने सोयाबीनला जास्तीत दर दिलेला आहे 4125 रुपये क्विंटल. तसेच पुढील बाजार समिती बघा, सिल्लोड या ठिकाणी जास्तीचा दर दिलेला आहे 4100 रुपये क्विंटल. कारंजा बाजार समितीने जास्तीत दर 4985 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा, तसे पुढील बाजार समिती लातूर बाजार समितीने जास्तीत दर 4177 रुपये क्विंटलचा दर दिलेला आहे. हिंगोली बाजार समितीने 4430 4300.